Sponsored by Dr. Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
नोटरीने तलाक घेतल्याने पतीसह दोन धर्मगुरू मौलानांविरुद्ध सोलापुरात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापुरात मौलानांविरुद्ध गुन्हा दाखलची ही पहिलीच घटना असल्याचं बोललं जात आहे. मुस्लिम महिला विवाह हक्क संरक्षण कायद्याअंतर्गत हा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लवकर मूल हवे म्हणून विवाहितेस शिवीगाळ व मानसिक त्रास देत नोटरीने तलाक घेतल्याने पती, सासू सासरे, मौलाना यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सैफ अली म्हणजे पती, आफरीन सासू, मोहम्मद रफिक सासरे, मौलाना रमजान फलाही आणि गरीब नवाज जमादार दोघे राहणार 2 नंबर झोपडपट्टी विजापूर नाका सोलापूर यांच्या विरुद्ध मुस्लिम महिला विवाह हक्क संरक्षण कायदा कलम 4 नुसार सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शबनम सैफ अली पठाण वय वर्ष 22 राहणार बहिरुवस्ती लिंबेवाडी यांनी ही फिर्याद दिली आहे. हा प्रकार 18 जून 2021 ते आतापर्यंत थोरली इरण्णा वस्ती येथे घडला. शबनम यांच्याशी पती सैफ अली हा लवकर मुलबाळ हवे म्हणून भांडत होता, त्याबरोबर मानसिक त्रास देत होता. यात मौलाना फलाही आणि गरीब जमादार यांचा सहभाग होता. शबनम यांना तलाक देण्यासाठी नोटरी करत तलाकनामा करण्यात आला असे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक फौजदार चंगरपल्लू हे करीत असून हा दखलपात्र गुन्हा असल्याने या 3 वर्षांपर्यंत शिक्षा होत असते. सोलापूर शहरात बेकायदेशीररित्या तलाक देणाऱ्या या मौलानांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे.